धुळ्यातील गुलमोहर रेस्ट हाऊस रोकड प्रकरणी विधिमंडळ अंदाज समितीचा धुळे दौरा महागात पडणार आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय, अंदाज समितीचे अध्यक्ष व शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यामध्ये अडकण्याची चिन्हे आहेत. धुळे पोलिसांनी याबाबत अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. त्याविरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळे जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली होती. याची सुनावणी होऊन या प्रकरणात अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यासह अन्य जणांवर खंडणीसह अन्य गंभीर कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा न्यायालयाने दिले आहे, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या आदेशामुळे पोलीस आणि सरकारी प्रशासन चांगलेच अडचणीत आले आहे.
माननीय न्यायालयाने आज अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये कलम 61(2) म्हणजे 120 ब जुना, त्यानंतर 233 खोटा पुरावा ग्राह्य धरणे, 238 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नष्ट करणे म्हणजे CCTV footage नष्ट केल्याचे, 200 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करणे, 239 अपराधाची माहिती देणे, कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, 241 इलेक्ट्रॉनिक पुरावा नष्ट करण्यास मदत करणे, 249 अपराधाला आसरा देणे आणि 308 खंडणी गोळा करणे. या 308मध्ये जन्मठेप आहे सिद्ध झाल्यास, आणि सिद्ध होण्यास काय अधिक हे नाही. काय तुम्ही जर खरं प्रसिद्ध करणार असाल तर मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे जो पुरावा आलेला आहे त्या पुराव्यामध्ये RTOला 70 लाख रुपये मागितले होते.
RTOने सांगितलं, आम्ही 70 लाख रुपये देऊ शकत नाही. ते म्हणाले, तुमच्या ते सांगवी पळास जे काय स्टेशन आहे, काय तिकडे नवापूरला, हे आम्ही सगळे बंद करून टाकू. मग शेवटी हो नाही करता करता 50 लाखामध्ये सौदा ठरला. 50 लाख कोणी आणले त्या अधिकाऱ्याचं माझ्याकडे नाव आहे. तो अधिकारी रेस्ट हाऊसच्या CCTV फुटेजमध्ये आहे. RTOची गाडी आहे. काय तपास केला पोलिसांनी? काय पैशाच्या बॅगाच्या बॅगा उचलताना त्याच्या फुटेज आहे. काय आम्हाला काय बोलवत ते माणसं ओळखायला? हे कोण आहे बा, हे कोण आहे, हे कोण आहे, आम्ही सांगून द्या ना. शंकरराव भाऊराव चव्हाण. आणि ज्या वेळेला मी त्यांच्यापुढे हे ते फक्त बिर्याणीला वापरतात, हा कशा पद्धतीने गल्फ कंट्रीमध्ये जातो हे ताबडतोब चौकशीचे आदेश दिले. त्यावेळेला ते मुख्यमंत्री नव्हते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.